राजेंद्र लहाने, चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा, निर्भय महाराष्ट्र पार्टी या माध्यमातून मी काम करत असतो. आणि हे सातत्यानं मी मी मालक बोलतो व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओ त्या ठिकाणी बनवत असतो. आणि आज या ठिकाणी आपल्याला एक नागरिक आपल्या एक लोणावर काहीतरी व्यवसाय करताना या ठिकाणी दिसले आणि ते व्यवसायाची जिद्द त्यांच्या मनाशी ठेवून त्यांनी एक चांगल्या प्रकारे व्यवसाय त्यांनी चालू केला आणि ही बेरोजगाराला पुढं चेतना देणारी संधी आहे. या संधीचं प्रत्येक बेरोजगाराने या संधीचं सोनं केलं पाहिजे आणि या माणसाचं कुठंतरी अनुकरण करून आणि आपला व्यवसाय चालू करण्याचं त्या ठिकाणी काम सुरू केलं पाहिजे. अशा ठिकाणी आपल्यासोबत एक नागरिक आहे, त्यांचं नाव आपण जाणून घेणार आहे. काय नाव आहे आपलं सर?
संतोष श्रीचंद चव्हाण.
हां, बरं. श्रीकांत भाऊ, जिल्हा बुलढाण्याचे तुम्ही आहे की नाही?
तालुका मोताळा,
तर हे जे तुम्ही लुणा चालू केली, हा व्यवसाय चालू केला, याच्या मागचं काय दूरदृष्टिकोन काय होता आपला?
दृष्टिकोन म्हणजे जसं
म्हणजे काय उदरनिर्वाह साधण्यासाठी तुम्हाला, म्हणजे तुमच्याकडे शेती आहे का?
हा, शेती आणि
बरं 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 शेतीमध्ये काय कोणकोणतं पीक घेता तुम्ही?
सोयाबीन.
बरं बरं त्याच्यावर उदरनिर्वाह भागतो का तुमचा? भागत नाही, म्हणून हा व्यवसाय तुम्ही चालू केला. तर किती वर्षापासून चालू केला व्यवसाय हा?
3 एक वर्ष झाले.
बरं, याला मेंटेनन्स किती खर्च येतो?
खर्च काय, 100 रुपये पेट्रोल आहे समजा आपलं हे.
हा, तर यांनी हा व्यवसाय चालू केला. पहा, ते प्लॅस्टिकच्या काही आपल्या शिशा वगैरे जे साहित्य असतं, शैक्षणिक साहित्य असतं, ते साहित्य घेऊन कुठेतरी विकण्याची एक संधी त्यांनी युवकाला त्या ठिकाणी जागृत करण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केले. अशा पद्धतीने हे काम करत असतात. असे बेरोजगारांनी या ठिकाणी या संधीचा फायदा घेतला पाहिजे आणि स्वतःचा व्यवसाय त्या ठिकाणी चालू केला पाहिजे. कारण होतं काय माहिती आहे का, आता बेरोजगारीचं प्रमाण इतकं वाढलंय आणि सरकार नोकरी देत नाही. सरकार एकही नोकरी त्या ठिकाणी देण्यास नकार करत आहे आणि सरकार कोणत्या प्रकारे बेरोजगारांना संधी देण्याचा प्रयत्न अपयश ठरलेला आहे. या सरकारचा आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे की हे सरकार आपल्याला देणार काय? बेरोजगारी संख्या भयानक पद्धतीने वाढत आहे, कोटीच्या पद्धतीने वाढत आहे, पण तरी सुद्धा बेरोजगारांना संधी मिळत नाही. अशा या संधीचा फायदा घेऊन यांनी स्वतःचा उदरनिर्वाह या ठिकाणी चालू केला आणि त्या उदरनिर्वाह चालवत असताना त्यांचं एक घराचा प्रपंच त्यांनी त्या ठिकाणी चालवतात. त्यांना खरंच त्यांना आपण त्यांना सलाम केला पाहिजे. महाराष्ट्रातले आपले संतोष भाऊ या ठिकाणी आहेत. यांनी या संतोष भाऊचा आदर्श बेरोजगारांनी घेतला पाहिजे. बेरोजगारांनी घेत असताना लोकांना थोडी हे ठेवलं पाहिजे की आपण हा धंदा, कोणत्याही प्रकारच्या धंद्यात लाज नसते. आपण धंदा चालू करत असताना आपल्या प्रपंचासाठी आपण धंदा चालू केला पाहिजे आणि या माध्यमातून, निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या माध्यमातून आपण लोकांना बेरोजगारीच्या संध्या उपलब्ध करून देऊ शकत नाही, पण सरकारनं त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे आणि या संधीचा फायदा प्रत्येक बेरोजगारांनी घेतला पाहिजे. आणि ह्या अशा संधी या ठिकाणी उपलब्ध होतात आणि असाही व्यवसाय, छोटा मोठा व्यवसाय आणि छोटा मेंटेनन्स कोणत्या प्रकारचे जास्त नाही आहे. एक लोणा, सेकंड हँड लोणा त्यांनी घेतली आणि हा धंदा चालू केला. दररोजचे 400-500, किती रुपये रोज कमवता सर तुम्ही?
500 रुपये.
500 रुपये रोज कमवतात तुम्ही. पहा, महिन्याकाठी ते 5 त्रिक 15, 15,000 रुपये ते महिना कमवतात. 5,000 रुपये त्यांचं इतर खर्च जात असेल, पण 10,000 रुपये त्यांच्या कुटुंबासाठी जातात. आणि त्यांनी एक म्हणी सुद्धा या ठिकाणी लिहिली आहे, राहतील मुली तर पेटतील चुली, हे जय महाराष्ट्र. खरोखरच आहे. या महाराष्ट्रात जर मुली राहतील तर खरोखरच काही मुलांचे आतापर्यंत पाहतो की आपण बेरोजगार झालेले, बेरोजगार असल्यामुळं त्यांना लग्नाचं कोणत्या प्रकारचं लग्न करण्यास संधी मिळत नाही आणि ते बेरोजगार आहे. कोणाकडे शेती नाही, कोणाकडे व्यवसाय नाही आणि व्यवसाय असल्यानंतर व्यवसायाला कोणी ते मुलगी देत नाही. असे यांचा आदर्श घेऊन आपण या ठिकाणी यांच्याकडे आपण यांचं स्वागत करू आणि असाच आदर्श ठेवून प्रत्येक बेरोजगारांनी यांची कुठेतरी प्रेरणा घ्यावी आणि या प्रेरणेच्या माध्यमातून बेरोजगारांनी कुठेतरी संधीचं सोनं केलं पाहिजे. सर, आपलं एकदा पुन्हा नाव सांगा सर, काय?
संतोष श्रीचंद चव्हाण.
चव्हाण. धन्यवाद आपण आम्हाला माहिती दिल्याबद्दल. या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या माध्यमातून बेरोजगारांना आवाहन करतो की आपण अशा संधीचा फायदा घेतला पाहिजे आणि बेरोजगारीचा आपला प्रश्न कसा सुटेल, आपला चूल मूल आणि आपलं घरातलं प्रपंच कसा भागेल, हे कुठेतरी आज काळाची गरज आहे. कारण काय होतंय माहिती आहे का, नोकऱ्या नाही, बेरोजगाराचं प्रमाण वाढलंय, शेतीमध्ये शेतीमालाला भाव नाही आणि अशा या माध्यमातून आपण सर्वांनी या ठिकाणी आवर्जून याचा कुठंतरी फायदा घेतला पाहिजे. आणि बरेच बेरोजगार या ठिकाणी आहे. त्या बेरोजगारच्या माध्यमातून निर्भय महाराष्ट्र पार्टी माध्यमातून सांगतो की अशा बेरोजगारांना कुठेतरी आपल्या स्वतःचा व्यवसाय चालू करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.